आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव सायली भरत रणसिंग. माझे नाव सायली भरत रणसिंग. मी श- योग या विषयावर बोलण्यासाठी इथे उपस्थित आहे. मला याचा विशेष आनंद होत आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात अ, दररोज योग योग साधनेला योग साधना
करणे गरजेचे आहे.
करणे गरजेचे आहे. पण लोक म्हणतात मला वेळ नाही. अ, लोक म्हणतात मला वेळ नाही, पण देवाने सर्वांना चोवीस तास वेळ दिला आहे. त्यातील एक तास तरी दररोज योग साधनेला दिला तरी खूप फायदे होतील. पैसों के पीछे दौड़ रहता है, रोगों से पीड़ित सबका तन. योग को योग को
अपनाओ, अपनाओ.
योग को अपनाओ की को अ,
स्वास्थ्य ही स्वास्थ्य ही
स्वस्थ स्वास्थ्य ही सबसे बडा धन. एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय दिन असतो, तर चार फेब्रुवारी रोजी सूर्यनमस्कार दिन असतो. या दिवसाच्या निमित्ताने फक्त आजच व्यायाम करायचा का? तर नाही. जेवण जसे आपण दररोज करतो तसे व्यायाम सुद्धा, व्यायाम आणि योग दररोज करायला हवा. आपले प्र आपले पंतप्रधान मान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब सुद्धा योग करायला वेळ काढतात, पण मग आपण का नाही? मग आपण का नाही?
योगामुळे, योगामुळे.
योग योगामुळे
आत्मविश्वास.
योगामुळे आत्मविश्वास वाढतो. धन्यवाद.
खूप.